गुरुवारची पहाट ठरली दुःखदायक. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याची आत्महत्या, दोन दुर्दैवी मृत्यू. गुरुवारची पहाट साक्री तालुक्यासाठी अत्यंत दुःखदायक ठरली. अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान झाल्याने पंढरपूर येथील शेतकरी दिलीप भावडू कारंडे यांनी राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. व्यवसाय अचानक बंद पडल्याने नैराश्यतेत आलेल्या प्रभाकर शंकर नागरे यांनी आदर्श नगरमधील राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. साक्री शहरात दुकानात काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या विकास शिवाजी कदम या तरुणाला हॉटेल सैराटजवळ अज्ञात वाहनाने धडक दिली. या अपघातात त्याचा जागीच मृत्यू झाला. तिन्ही मृतदेह साक्री ग्रामीण रुग्णालयात आणले असून साक्री पोलीस पंचनामा करून शवविच्छेदन करण्यासाठी येत आहेत. एकाच दिवशी तीन मृतदेह आल्याने रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी भावूक झाले होते. मीडिया लाईव्हच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आयुष्यात कितीही संकट असले तरी आत्महत्या हा उपाय नाही. मदतीसाठी नक्कीच कुणीतरी पुढे येईल. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
कारंडे, राहणार देवनगर. आमच्या गावातील शेतकरी नामे दिलीप बावडू कारंडे या व्यक्तीने सदर रात्री पंधरा पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री एक ते दोनच्या सुमारास आत्महत्या, फाशी घेऊन आत्महत्या केली.
गुरुवारची पहाट ठरली दुःखदायक.
अवकाळी पावसाच्या संकटामुळे कंटाळून त्यांनी कांदे पिके ऐन तोंडावर काढायच्या मोलामध्ये अवकाळी पाऊस पडल्याने त्याची नुकसान झाली. त्याने त्या त्याच्यावर जे कर्ज बाजार होतं, म्हणजे कर्ज झालेलं होतं, त्या हिशोबाने त्याने त्या याला कंटाळून आत्महत्या करून घेतली.